नमस्कार, मी समीक्षा. सगळ्यांना जय सद्गुरू. Shree Sadguru collection मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज तुम्ही बघू शकता मी एक वन पीस वेअर केलं आहे. म्हणजे वन पीस म्हणजे थ्री ने म्हणजे ली लेनच्या खालीच आहे, तुम्ही बघू शकता इथपर्यंत आहे. ठीक आहे. ॲक्च्युली हा म्हणजे पावसाळ्यासाठी तर खूप छान ऑप्शन आहे. आणि तुम्ही बघू शकता मागून सुद्धा नॉट आहे याला बांधायला. मी एक्सेल वेअर केलं आहे, त्याच्यामध्ये डबल एक्सेल सुद्धा आहे, एक्सेल सुद्धा आहे. आणि थ्री फिफ्टी ह्याची थ्री फिफ्टी फ्री शिपिंगमध्ये हा तुम्हाला येऊन जाईल. इतका सुंदर कपडा आहे आणि बघा तुम्ही कसं छान एकदम मस्त वाटतो. त्याचे हे स्लीव असे आहेत, लॉंग लूज कम्फर्टेबल आहेत. बघा आज मी सगळं तुम्हाला वन पीसचं कलेक्शन दाखवणार आहे. म्हणजे तुम्ही पावसाळ्यामध्ये जे वेअर करू शकता. आता उन्हाळा आलाय, उन्हाळ्यामध्ये तर आपण कॉटनचे मी मॅक्से दाखवले, कॉटनचे माझ्याकडे ड्रेसेस पण आहेत, पण हे वन पीसचं सुद्धा आहे, ते सुद्धा मला तुम्हाला दाखवायचंच होतं. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मी कलर्स दाखवते, शो करते. बघा आता मी जो घातला आहे तो तुम्हाला दिसत असेल, हा क पिंकिश कलरमध्ये आहे आणि हा आहे तो थोडासा अबोली कलर टाईप आहे, सेमच आहे पण थोडासा वेगळा. हा एक्सेलमध्ये आहे. ठीक आहे, हा बघा हा पण खूप सुंदर आहे मस्तपैकी. ठीक आहे, इथे नॉट दिलेली आहे, ते पूर्ण हाताला असं बलून टाईप आहे हाताचे, छान आहे. लेंथ थ्री फोरच्या खालीच आहे. ठीक आहे, सुंदर तुम्ही बीचवर वगैरे घालू शकता, आरामात ऑफिस वेअर करू शकता. Three fifty free shipping, three फिफ्टीमध्ये तुम्ही तुम्हाला घरपर्यंत पोहोचून जाईल. हा एक कलर आहे याच्यामध्ये, दुसरा कलर आहे हा ब्लूइश कलर आहे, हा डबल एक्सेलमध्ये आहे. म्हणजे एक्सेल डबल एक्सेल वाले आरामात घालू शकतात. हा बघा ह्याचा पण हात हाताचे अशीच आहे जसे मी घातले, तुम्ही बघू शकता मस्तपैकी अशी वाटतात. हे बघा खूप सुंदर वाटतात, एकदम लाईट वेट आहे, एकदम असं जड सुद्धा वाटणार नाही. तुम्ही ऑफिसला घालू शकता. आता ऑफिसमध्ये तर आपल्या ए सी कंपल्सरी असतेच, फक्त जाताना थोडं स्वेटिंग होईल पण ठीक आहे, ऑफिसमध्ये गेल्यानंतर कम्फर्टेबली आपण बसू शकतो. हे बघा त्याला सुद्धा मागे नॉट दिले.
हे सिल्क जॉर्जेटचा कपडा आहे हा. हा चांगला पटकन सुकेल सुद्धा पाण्यामध्ये, आपण वॉश केल्यानंतर लगेच सुकेल सुद्धा. हा हा पावसाळ्यामध्ये तर बेस्ट ऑप्शन आहे. लोकांना शोधावे लागतात ना कॉटनचे आणि याचे सिल्कचे चांगले चांगले कपडे. थ्री फिफ्टीमध्ये घरी येऊन जाईल. हा एक आहे कलर, हा एक आहे त्याच्यामध्ये, हा ग्रीनिश कलर आहे थोडा. हे बघा, अशी त्याचे असं त्याचा लुक जाणार आहे वेअर केल्यावर. मी तर वेअर केलेलंच आहे, पण हा एक त्याचा फोटोज आहे. हे बघा, बघू शकता, खूप सुंदर असं वन पीसचा आहे. हा ग्रीन कलरमध्ये, पिस्ता बोलला तरी चालेल. हा पण डबल एक्सेल आहे, एक्सेल आणि डबल एक्सेलच आहे. हा बघा, हा पण सुंदर असा एकदम छान वाटतो, एकदम सेम पॅटर्न आहे, कलर फक्त वेगवेगळे आहे. बघा, नॉट दिलेली आहे मागे. आतमध्ये तुम्ही थ्री फोर्थ लेगीज वगैरे जे तुम्हाला वेअर करायचं आहे तुम्ही बिंदास वेअर करू शकता. छान कपडा आहे, सुका सुद्धा आतमध्ये अस्तर सुद्धा दिलेला आहे याच्या. हे बघा, अस्तर सुद्धा आहे याच्या आतमध्ये, बिंदास तुम्ही घालू शकता मस्तपैकी. छान छान कलेक्शन अजून पुढे सुद्धा येणारच आहे. आता हे एक कलेक्शन आहे, हे पण थ्री फोर्थच आहे. हे तुम्हाला टू फिफ्टी फ्री शिपिंगमध्ये मिळेल. ते जे लॉंग होते ते थ्री फिफ्टीचे होते, आता हा जो तुम्हाला मी दाखवते तो टू फिफ्टीचा आहे. हा बघा, हे तुम्ही बघा, हा पण लाईट कपडा आहे एकदम मस्तपैकी, साईज एक्सेल आहे. ह्याला सुद्धा नॉट आहे. हा सुद्धा थ्री फोर्थ, हा सुद्धा सेमच आहे, तुम्ही बघू शकाल. हे बघा, इथे बटन्स दिले पण ते ओपनेबल नाही आहे. हे बघा, हे बटन्स आहेत. ठीक आहे, छान असे. हा सुद्धा ह्याच्यामध्ये कॉटन आणि रेयॉन मिक्स आहे, म्हणजे कम्फर्टेबली आहे. तुम्ही पावसाळ्यात वेअर करा या उन्हाळ्यात वेअर करा, हे छान एकदम मस्तपैकी तुम्हाला होऊन जाईल. हे टू फिफ्टीमध्ये आहे. ह्याच्यामध्ये ह्याच्यामधले कलर तुम्हाला शो करते. तो लाईट पिंक कलर होता, हा लाईट थोडा ब्लू कलर आहे.
हा लाईट ब्लू कलर आहे. एक्सेल, हे सगळे एक्सेलमध्ये आहेत. त्याच्यामध्ये साडेतीनशेमध्ये तुम्हाला एक्सेल डबल एक्सेल दोन्ही मिळतील. पण मी दाखवते तेवढेच कलर आहेत, कारण एक्स्ट्रा नाही आहे. ते माझ्याकडे सिंगल सिंगल कलेक्शन राहिलेलं आहे आणि ते मी म्हणून मी सेलमध्ये काढते. हे बघा, हे सुद्धा इथे बटन आहेत. तुम्ही आरामात मस्तपैकी घालू. थ्री फोर्थ स्लीव आहे त्याचे, एक्सेलच आहे. हा कलर तुम्हाला दिसतोय, थोडा ब्लूइश कलर आहे. हे बघा, हा एक कलर आहे त्याच्यामध्ये, ग्रीन कलर आहे. मी सगळे कलेक्शन तुम्हाला आज ओपन करून दाखवते. मी एक आता एक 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 व्हिडिओ बनवतच जाते, तुम्ही बघू शकाल पुढे. हा सुद्धा ब्लू ग्रीनिश कलर आहे, किती सुंदर वाटतो घातल्यावर, किती छान वाटेल. ऑफिसला तुम्ही आरामात छान लुक, वेस्टर्न लुक, वेस्टर्न आणि इंडो वेस्टर्न दोन्ही पण बनवू शकता याच्याने. तुम्हाला खाली याचे लेगीज घालायची असेल तर लेगीज बिंदास घाला, थ्री फोर्थ घालायचे तर थ्री फोर्थ घाला. तर मी थ्री फोर्थ घालते, मी स्वतः यूज करते ना मी थ्री फोर्थ. हे त्याचे छोटे दिलेत जरा, ठीक आहे, तुमचे ते नॉट व्यवस्थित लागतील तरी पण. हा एक पिंकिश कलर आहे. तर प्लस साईज आणण्याचा पण मी प्रयत्न करणारच आहे, कारण आपल्या एक्सेल डबल एक्सेल नॉर्मल मुलींसाठी ठीक होतं, पण जे प्लस साईज असतात डबल एक्सेलच्या पण पुढे, त्या मुलींचे खूप हाल होतात. त्यापेक्षा त्यांना थोडं आणल्यानंतर ते सुद्धा वेअर करू शकतात आरामात. हा सुद्धा हा पिंकिश कलर आहे बघा, हा पण एक्सेलच आहे. ठीक आहे, ह्याला पण सेम बटन आहेत. हे बघा, हे बघा, ठीक आहे. हे सुद्धा त्याला नॉट दिलेली आहे, मागे तुम्ही टक करू शकता आरामात. आता दुसरं दाखवते मी. एक हा आहे ब्राऊन कलरमध्ये थ्री फोर्थ. हे मी प्लस साईजच्या मुलींसाठी आणलेले आहेत. माझ्याकडे सांगितलेलं मला माझ्या एका फ्रेंडने की मोठे जरा कलेक्शन आणत जा. आणि हा आहे ट्रिपल एक्सेल आणि हा सुद्धा टू फिफ्टी फ्री शिपिंगमध्ये येईल. त्याचं तुम्ही बघू शकता, मस्त एकदम हात पण छान आहेत, मोठे. तुम्हाला हवे तसे तुम्हाला पाहिजे तर एक्सेलवाले नाही यूज करत, ट्रिपल एक्सेल हे प्लस साईजवाल्यांसाठी आहे. कॉलर पण दिलेली आहे याला. आणि ह्याला हा तर पूर्ण तुम्ही मला थ्री फोर्थ पण पेक्षा पण मोठा आहे हा. ह्याला तर टेन्शनच नाही, तुम्ही खाली थ्री फोर्थ घाला या चांगली लेगीज घाला, छानच दिसेल हा. आणि ह्याला मागे नॉट दिलेली आहे. हे बघा, मागचा हा असा लुक जाईल. याचा फोटोज असेल तर मी दाखवते तुम्हाला, नंतर बघते.
हा कलर आहे ना मस्त वाटतो, मरून कलर छान एकदम असं एकदम. मी तुम्हाला दाखवते हे करून. हे बघा खूप सुंदर वाटतो असं हा. त्याच्यामध्ये कलर दाखवते मी तुम्हाला. तो एक मरून कलर, हा एक ग्रीन कलर आहे. कलेक्शन भरपूर आहे पण वेळच मिळत नाही हो करायला व्हिडिओ. आणि मला आता आशा आहे की तुम्ही सगळेजण मला सपोर्ट करणार आहात, त्याच्यामुळे मी तुमच्यात वेळात वेळ काढून मी थोडं थोडं तरी व्हिडिओ करून तुम्हाला जे आहे ते कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. हे सगळे जे आहेत ना ह्या ह्या पॅटर्नमध्ये हे सगळे ट्रिपल एक्सेल आहेत. खूप सुंदर तो बघा, तो मरून कलर होता, त्याच्यामध्ये हा ग्रीन कलर आहे, खूप छान वाटतो एकदम. बघ बघू शकता. तुमच्या पण प्लस साईजच्या मैत्रिणी असतील त्यांना असं वाटत असेल की बाबा मला पण असं वेस्टर्न टाईप घालायचं आहे, तर त्यांना बिंदास तुम्ही शेअर करा. अडीचशेमध्ये तुमच्या घरी येईल फ्री शिपिंगमध्ये. बघा कपडा पण छान आहे, नॉट दिलेली आहे, हाताच्या स्लीव थ्री फोर टाईपच आहे. त्याच्यामध्ये हा एक राखाडी ब्लॅक ग्रे कलर आहे, हा एक black grey colour, same triple X L. ठीक आहे. बाहेर तीनशे साडेतीनशे चारशेला मिळण्यापेक्षा वरून आपला वेळ खर्च होतो, त्यापेक्षा तुम्हाला बाहेर सगळीकडे बघा प्रत्येकाची एक वेगळं वेगळं बोलतात ना सेल करण्याची एक पद्धत असते. आणि मला तर असं वाटतं भले दोन पैसे कमी मिळू दे पण चांगलं जाऊ दे. हा सुद्धा फुल आहेत हे मस्तपैकी तुम्ही, आणि इथे कट वगैरे काही नाही आहेत, हे पूर्ण आहेत, अम्ब्रेला टाईपच आहे. त्याच्यामुळे तुम्ही आरामात खाली तुम्ही जेगीज घाला छोटी या तुम्ही लेगीज घाला मोठी, काही फरक पडत नाही. खूप सुंदर असा आहे. ह्याच्यामध्ये एक दुसरं कलेक्शन आहे, ते वेगळं आहे जरा, एक्सेलमध्ये आहे, त्याचा बेल्ट सुद्धा आहे. हा तुम्ही प्रॉपर तुम्हाला पावसाळ्यासाठी यूज होईल हा.
हे कॉलेजच्या मुलींसाठी. हे बघा, हे पात कपडा थोडा पातळ आहे पण ठीक आहे, टू फिफ्टीमध्ये इतकं तर येत येतातच. आणि हे बघा, त्याच्यावर हा बेल्ट दिलेला आहे वेअर करायला, तुम्ही बघू शकता हा बेल्ट. त्याचे हात इथे एक्सेल साईज आहे ही, एल एक्सेल. कॉलेजच्या मुलींना या तुमच्या टीन एजच्या मुली असेल, माझ्या मुलींनी सुद्धा ह्याच्यातला वेअर केलेला आहे. हे बघा, त्याच्यात थ्री फोर्थ थ्री फोर्थ नाही, ही फुल स्लीव आहे. त्याचा कपडा कॉटन पण नाही आहे, हे रिऑन टाईप आहे. हा कपडा थोडा रिऑनमध्ये आहे. आणि इथे बेल्ट दिलेला आहे, तुम्ही बेल्ट असं मस्तपैकी लावू शकता. आणि ह्याच्या खाली तुम्ही थ्री फोर्थ घाला, छान लुक येईल मस्तपैकी, सिम्पल आणि सोबर, एकदम सुंदर म्हणजे वाटेल. इथे बटन दिलेले आहेत, हे बघा, पण ते ओपनेबल नाही आहे, ते फक्त शोपीस म्हणून बटन आहे. कॉलर आहे याला, कसं वाटतं, छान वाटतं ना, मस्त वाटतं कलर. त्यामध्ये हा एक व्हाईट कलर आहे. ह्यामधले दोन पीस होते ते विकले गेले. हे बघा, हा एक व्हाईट कलर आहे, व्हाईट ब्लू, छान आहे ना, सिम्पल आपला. टू फिफ्टीमध्ये काय येणार घरपर्यंत, छानच आहे ना. नॉर्मल तुम्ही कुठेही घालू शकता, बीचला घालू शकता, कॉलेजला घालू शकता, ऑफिसला घालू शकता. एक्सेल साईज तुम्हाला हवं तर तुमच्या साईजने तुम्ही थोडं फिटिंग फिटिंग करायची गरजच नाही आहे पण, कारण बेल्ट दिलेला आहे, बेल्टवर तुम्ही चांगलं मस्तपैकी टक करू शकता. बेल्टचं इथे सुद्धा बटन आहेत. आज मी थोडेसेच कलेक्शन ओपन करून दाखवते, थोडे थोडे हळूहळू मी दाखवत जाईन आणि तुम्हाला कसे वाटतात कलेक्शन माझे सांगा. आणि ह्या हा बघा, हा सुद्धा मी घातलेला आहे, तो साडेतीनशे आहे. फक्त ह्याच ड्रेसची साडेतीनशे प्राईज आहे, कारण ह्याचं थोडं मटेरियल पण छान आहे आणि तुम्ही कधीही आतमध्ये अस्तर वगैरे दिले. आणि ते सिम्पलमध्ये आहे, ते टू फिफ्टीला आहेत, फ्री शिपिंग आहे. तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही कुठे कुठेही महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये तुम्ही मागवू शकता, तुम्हाला फ्री शिपिंग तुम्हाला घरपर्यंत पोचलं जाईल. मी माझा नंबर पिन करेन, त्या बुकिंग नंबर. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जे कोणाला हवे असतील कलेक्शन त्यांना फॉरवर्ड पण करा आणि शेअर करून मला लाईक पण करा तुम्ही. आणि तुमच्यासाठी खरंच काय सांगू आता, तुमच्यासाठी मी प्रयत्न करतच राहीन चांगले चांगले. फक्त मला सपोर्ट करा आणि असंच माझ्यावर प्रेम ठेवा आणि सबस्क्राईब आणि लाईक नेहमी करा. Thank you.